तरुणांच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न बेरोजगारी हा आहे आणि म्हणून नव्या मुंबईमध्ये विजय नाहटा फाउंडेशन आणि नवी मुंबई शिवसेनेच्या वतीनं 31 तारखेला आगरी कोळी भवन, नेरूळ, नेरूळ तलावाशेजारी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी एकूण 120 छोट्या मोठ्या कंपन्यांचे स्टॉल लागणार आहेत आणि ते त्यांच्या माध्यमातून या तरुणांना नोकऱ्या देण्याचं प्रयोजन आहे. त्याच्यामध्ये टाटा असेल, गोदरेज असेल, गुगल असेल, झोमॅटो असेल, अशा मोठ्या मोठ्या नामांकित कंपन्या देखील त्या ठिकाणी येणार आहेत. माझ्या सगळ्या तरुणांना, ज्यांनी 12वीपेक्षा जास्त शिक्षण घेतलेलं आहे, त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आपण त्या ठिकाणी येऊन आपला इंटरव्ह्यू द्यावा. या ठिकाणी या शहरातल्या जास्तीत जास्त तरुणांना नोकऱ्या देण्याचा पूर्ण प्रयत्न विजय नाहटा फाउंडेशनच्या माध्यमातून केला जाईल. धन्यवाद.